नमस्कार, मी स्नेहल, Snehals Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत KeralaStyleChutney. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, तेही एका वेगळ्या पद्धतीने, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे ती. चला तर रेसिपी बघूया त्याची. इथे अर्धा ओला खोबरं घेतलेला आहे, दोन चमचे भाजकी डाळ आणि लाल तिखट घेतलेला आहे एक छोटा चमचा. या चटणीमध्ये दोन प्रकार आहेत, एक हिरवी आणि एक लाल. तर लाल चटणीमध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडं कमी जास्तही करू शकता आणि हिरवी चटणी म्हणजे हिरवी मिरची ते तुम्ही करू शकता त्याच्यात. चला तर रेसिपी करूया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यात ओलं खोबरं घालूयात. यात हे बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण बारीक होण्यासाठी यात पाणी घालणार आहोत थोडं. या पद्धतीने chutney बारीक वाटून घेतलेली आहे, एकदमही बारीक नाहीये. एकदम बारीक वाटलं तर खोबरं जरा गोड पद्धतीने होतं आणि तेलही सुटतं त्याला, त्यामुळे ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये chutney करून घ्यायची आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी इथे आपण कोकोनट ऑइल यूज करतो, त्याने टेस्ट खूप छान येते. तर इथे एक चमचा कोकोनट ऑइल घेतलेला आहे. इथे तेल थोडं गरम झालं की मोहरी घालूयात. एक चमचा मोहरी घातली. इथे सुक्या दोन लाल मिरच्या अर्ध्या अर्ध्या तोडून घेतलेल्या ते घालूयात. त्याची पानं. इथे मंद आचेवर फोडणी दिलेली आहे. यात जे आपण वाटण तयार केलं होतं ते घालूयात. इथे मिक्स करून घेऊयात chutney आणि गॅस बंद करूयात. जर त्याला जास्त उकळी आली तर ते चवही जाते त्याची. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने यात पाणी घालू शकता, जेवढं तुम्हाला घट्ट पातळ हवी आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला यात डायरेक्ट फोडणी द्यायची नसेल तर तुम्ही वरून फोडणी दिली तरीही चालेल. तर नक्की टेस्ट करून बघा, हे नक्की ट्राय करा. ही chutney केरळा स्टाईलमध्ये आहे. तुम्ही बघितलं ही रेसिपी खूप सिंपल आणि खूप टेस्टी आहे. यात तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार मीठ घालू शकता. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटूयात. Until then, signing off, Snehals Kitchen.